नमस्कार सर.
नमस्कार सर.
काय नाव आपलं?
मी बालाजी मारुती कजेवाड, राहणार कलंबर, तालुका मुखेड, जिल्हा Nanded. माझं शिक्षण हे MTech food technology झालेलं आहे आणि आता मी हे फुडकॉन महाखादी हा उद्योग सुरू केलेला आहे.
आणि हे Malegaon च्या यात्रेमध्ये म्हणजे दरवर्षी येता का आपण?
Malegaon च्या यात्रेमध्ये हा दरवर्षी आपल्या जिल्हा परिषद मार्फत आपला स्टॉल मिळत असतो. त्याच्यानंतर आपला स्वतःचा एक स्टॉल आपलं खाली मार्केटमध्ये एक आहे आणि हा जिल्हा परिषद मार्फत.
तर ते कंटिन्यू राहते का?
ते कंटिन्यू असते, हे पण कंटिन्यू असतो आणि प्रत्येक एक्झिबिशनमध्ये आपला स्टॉल असतो.
आणि कोण्या कोण्या ठिकाणी जाता आपण?
आपण ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये आपले स्टॉल लागतात. जिथे जिथे कृषीचे एक्झिबिशन आहे, त्याच्यानंतर अदर एक्झिबिशन आहेत, त्या सगळ्या एक्झिबिशनला आपला माल जात असतो.
काय प्रोडक्ट काय आहेत आपले?
प्रोडक्ट हे आवळा प्रोसेसिंग आहे, त्याच्यानंतर फ्रूट प्रोसेसिंग आहे. आवळा प्रोसेसिंग सर्व टोटल आवळा कँडी, आवळा ज्यूस, आवळा सिरप. त्याच्यानंतर फ्रूटमध्ये फ्रूट चॉकलेट आहेत, जसे की हे आवळा चॉकलेट आहे, त्याचे हे ॲपल चॉकलेट आहे, त्याच्यानंतर हे स्ट्रॉबेरी आहे, त्याच्यानंतर हे जेली टाईप डबे आहेत असे जे लोणावळा मुंबईला जे बनते ना, ते आता आपल्या Nanded मध्ये बनते.
ओके, म्हणजे आता आधी तिथं अवेलेबल राहत होते, आता आपल्या Nanded मध्ये पण मिळणार आहे.
हां, Nanded मध्ये पण मिळणार आपला असं.
तर प्रत्येकाचे प्राइजेस कसे कसे आहेत?
सर आता हे जी कँडी आहे, आवळा कँडी आपल्यापाशी 1000 रुपये किलोपासून ते 200 रुपये किलोपर्यंत कँडी आहे आपली. 1000 म्हणजे मधातली स्पेशल कँडी आहे ती 1000 रुपये किलोपर्यंत पासून आहे आणि आपली साखरेतली गुळातली कँडी 300 रुपये 200 रुपये अशी किलो आहे. त्याच्यानंतर हे चॉकलेट आहे 5 रुपये चॉकलेट, जसे कॅडबरीला पर्याय, जसे कॅडबरी असते ना 5 रुपयाची, तसं हे कॅडबरीला पर्याय म्हणून हे असं आपण 5 रुपये चॉकलेट आहे.
पर पीस 5 रुपये.
पर पीस 5 रुपये.
प्रत्येकाचे प्राइस सेम आहेत का?
हा, प्रत्येकाचे प्राईस सेम आहेत, म्हणजे एकदम साधारण माणसालाही परवडेल असं आहे.
फ्लेवर चेंज आहे.
कोणते कोणते फ्लेवर आहेत त्याच्यात?
आपल्याकडे स्ट्रॉबेरी आहे, मँगो आहे, आवळा आहे, इमली आहे, ॲपल आहे.
एक एक हातात घेऊन दाखवा.
हे काय, हे स्ट्रॉ आहे, स्ट्रॉबेरी, आवळा, त्याच्यानंतर हे ॲपल आहे. मँगो आणि इमलीचा स्टॉक आता संध्याकाळी येईल, इथला स्टॉक संपला आताच.
आणि हे बॉटलीमध्ये काय?
हे आवळा सिरप आहे, जेणेकरून हे ॲसिडिटीसाठी खूप चांगला असतो, ॲसिडिटी कमी, आयुर्वेदिक प्युअर आवळा सिरप हे असं.
आयुर्वेदिक आहे. पोट पचन वगैरे त्यांच्या
पचनक्रियासाठी चांगला आहे, त्याच्या रक्त वाहिन्या क्लिअर होण्यासाठी, रक्तवाहिन्या मोकळे होण्यासाठी, डोळ्यासाठी, केसासाठी, स्किनसाठी, सगळ्यासाठी आवळा चांगला असतो. म्हणून तर आवळ्याला अमृत फळ म्हणतात ना.
आणि याची मुख्य ब्रँच कुठे आहे?
मुख्य ब्रांच आपले Nanded ला आहे, Nanded जानापुरीला आपले लोखंडे सर म्हणून त्यांच्या शेतामध्ये.
रेणुका माताचं जे मंदिर आहे जानापुरी, ते जानापुरी.
हां, वडेपुरी आहे.
नाही, ते वडेपुरी.
त्याच्या अलीकडे आहे
हा, जानापुरी हायवेला आहे, मेन रोड.
जानापुरी
त्या ठिकाणी मेन ब्रांच आहे.
मेन ब्रांच आहे. आणि लोणावळा आता लोणावळा दुसरी ब्रांच आहे आणि तिसरी ब्रांच आता चिंचवड MIDC तिसरी ब्रांच, चिंचवड MIDC Pune Pune Pune.
आपल्या इथे नारायण स्कूलच्या पाठीमागे.
Pune.
हां.
कारण आता Nanded मध्ये बनते, आता हे पुणे आणि मुंबईसाठी स्पेशली तिथे युनिट चालू केलेलं आहे. आणि
आता हे तुम्ही आता Malegaon च्या जत्रेमध्ये इथं आलात आणि एक ब्रांच म्हणजे मुख्य ब्रांच जी आहे ते Nanded मध्ये आहे म्हणजे, आणि जर समजा याच्या व्यतिरिक्त जर घ्यायचं असेल तर त्या हिशोबाने काय कॉन्टॅक्ट वगैरे मिळेल शॉपवर कुठं?
शॉपवर वगैरे मिळतं का?
आहे ना, मिळेल ना. आता सगळं म्हणजे आता डोमेस्टिक मार्केट सुरू झालेलं आहे. डोमेस्टिक मार्केटिंगला सर्व Nanded सिटीमध्ये एजन्सी दिलेल्या आहेत, प्रत्येक तालुक्यामध्ये एजन्सी दिलेल्या आहेत, आता प्रत्येक जिल्ह्यात एजन्सी देणं चालू आहे असं, त्यामुळे सगळीकडे अवेलेबल होऊन जाईल.
आणि ऑफिस कॉल आला, ज्याला एक रिक्वायरमेंट असेल तर आपण त्याला होम डिलिव्हरी पण देतो.
हां हां, तसं का?
होम डिलिव्हरी सगळं ऑनलाईन डिलिव्हरी सगळं ऑल मार्केटिंग सिटी.
आपल्याला कॉन्टॅक्ट करायचं तर एकदा कॉन्टॅक्ट नंबर आहे.
हो, 7498859138.
हां.